हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
ते अनुभव चालू आहेत का?
हो, हो.
मग नंतर करू की मी?
का?
नाही म्हटलं तुम्ही माझा कॉल रिसीव्ह केला, मला वाटलं की तुमचं कोणाशी चालू आहे असं.
हां, बोला ना. नाही झाला तो अनुभव, बोला ना.
अच्छा अच्छा. हा तेच.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का?
हो, अनुभव शेअर करायचा आहे मला.
हां, बोला ना ताई.
हा, ऍक्च्युली मी 2-3 दिवसापासून तुम्हाला कॉल, म्हणजे आधी पण केलेले काही कॉल.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, वेटिंगला येत होते बरेच, मग मी काही नंतर डिस्टर्ब केलं नाही. आणि दोन एक.
नाही ते चालूच असतात ना ताई कंटिन्यू, ही वेळ आहे ना आपली.
हो हो.
हां, हां. मग ते चालूच असतात आणि मग तो कंप्लीट झाल्याशिवाय मी कोणाचा उचलत नाही. आता तुमचं चालू आहे तर एवढ्यातल्या एवढ्यात 10 येऊन गेले मिस कॉल.
हो. आणि आपण लास्ट इयरला पण मी एकदा असं सहज म्हणून तुम्हाला कॉल केला होता.
हां.
मी तुमचे व्हिडिओ बघते ना, मला छान वाटलं, तर मी तुम्हाला कॉल केला होता.
अच्छा.
तेव्हा आपण एकदा बोललो होतो.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां हां. आणि आता
मग आता काय अनुभव आला?
अनुभव शेअर करायचं मला केंद्र दादा बोलले की एवढे दिवस झाले तो अनुभव शेअर केले नाही असं. ते माझ्या घरी
मग करायचं ना ताई, केलाच पाहिजे ना.
ऍक्च्युली ना ताई, मला ना बाळ झालंय. आता 2.5 महिन्याचं झालं, तर दादा माझं बाळ बघायला आलेले होते परवाच्या दिवशी माझ्या घरी.
अच्छा. वाह! कुठे?
तर पुण्यातच.
ओह! अरे वाह! बघा त्यांचं आता तसं वय नाहीये प्रवासाचं, तरी ते निःशुल्क सेवा देतात, अजून भेटायला पण येतात.
हा.
केवढी मोठी त्यांची हे आहे ना ताई सेवा.
हो.
हां. मग काय सेवा दिली होती दादांनी?
ऍक्च्युली त्यांनी म्हणजे कसं झालं, मी ना त्यांना 3 महिने कंटिन्यू कॉल केले. ते कधीच म्हणजे शक्यतो कॉल नाही रिसिव्ह करत, ते बिझी असतात किंवा वेटिंगला असतात. मग 3 महिन्यानंतर माझा कॉल त्यांनी रिसिव्ह केला, तर मी 4 तास वेटिंगला होती.
हां, हां, हां.
मी ठरवलं होतं की <laughs> आज काही करून मला सेवा घ्यायची.
बापरे! हां.
तर मी 4 तास वेटिंगला राहिली.
हां, हां.
मग त्यांनी माझा कॉल रिसिव्ह केला.
हं.
मग त्यांना सांगितलं असं असं आहे, मला नोकरी पाहिजे, नोकरीची पाहिजे होती आणि बाळाची पाहिजे होती.
हां.
म्हणजे मला तिसरा चौथा महिना चालू होता तेव्हा.
अच्छा. हां, हां, हां.
मग ते बोलले तुला नोकरी नको करू, पहिले गरोदरपणाची सेवा देतो म्हणे मी तुला, ती कर म्हणे, तुला चमत्कारी रूपी बाळ होईल म्हणे.
हां, हां, हां. ओह! अरे वाह!
हा शब्द त्यांनी मला सांगितलेला बरं का.
बापरे! हं, हं, हं.
मग त्यांना मी ते म्हणे लिहून पाठव, मी त्यांना मेसेज केला, पण ते माझा मेसेज बघितलाही नाही. आणि मग बरे 4-5 दिवस झाले, मग त्यांनी स्वतःहून मला कॉल केला.
हं. ओह! बापरे!
हो, माझा कॉल असा वेटिंगला होता, मग त्यांनी स्वतःहून कॉल करून मला सांगितलं काय तुझं मिस कॉल आहे, म्हटलं असं असं आहे.
हं.
मग त्यांनी मला सेवा दिली.
हं. काय सेवा दिली?
सेवा ना म्हणजे अशी बरीच आहे. आपलं ताई, आपलं युट्यूबला हे बघा, ग्रुप आहे ना आपला, सॉरी व्हॉट्सअपला 7 नंबरचा मी काल पण शेअर केलेला आहे तिथे.
हं. हं. हं, हं. स्वामी. अच्छा, हो का? हां, हां.
हो, म्हणजे नवनाथांचा 22वा अध्याय.
हं,
हां, तर मी प्रेग्नंट असल्यापासून मी नवनाथांचे पारायण बरेच केले. ते साखळी पारायण असं 9 दिवसांचे, 7 दिवसांचे.
अरे वाह!
आणि त्याच्यात 22व्या अध्यायाचं मला महत्त्व माहीत पडलं, की बाळासाठी करतात.
हां, हां, हां. हां.
पण ते कशाप्रकारे वाचायचं हे नव्हतं माहिती मला.
अच्छा. हां, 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 हां.
मग दादांनी ते लिहून पाठवलेलं होतं ना, तर पोटावर हात ठेवून वाचायचं होतं.
अच्छा. हां, हां.
आणि 35-36 अध्यायामधल्या काहीतरी ओव्या होत्या, त्या पण करायच्या आहेत.
हं, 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 हं.
हां, आणि तारक मंत्र, अजून स्वामींचा जप वगैरे असं बरंच सेवा दिलेली होती त्यांनी मला.
हं. हां, हां, हां. मग?
हां, आणि तेव्हा माझी कंडिशन अशी होती ना, मला आहे ना मला ना बसता येईना.
अच्छा. हां. हां. आई गं! हां.
हां, मग त्यांनी मला सांगितलं की
हां.
चेअरवर बसून केलं तरी चालेल बुवा असं.
बरोबर. हां, हां.
देवासमोर नव्हतं बसता येत एकंदरीत.
हां, हां.
हां, मग मी तसंच बस उठ करून, करून ते 9 महिने पूर्ण केला. मग माझे 9 वगैरे महिने भरले आणि मी त्यांना हाही फोन केला होता माझी डिलिव्हरी कधी होईल?
हं. हं.
कारण की मी तर पुण्यात एकटी असते. म्हणजे मिस्टर आणि मीच असते.
बरोबर.
आणि मग घरचे मग इथून 200 किलोमीटरवर नाशिककडचं आमचं गाव आहे.
हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हां, मग म्हटलं कोणी नाही. मग त्यांना विचारलं, त्यांनी मला 21 तारखेपर्यंत होईल असं सांगितलं होतं एक अंदाज.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हं. तर मग माझी इथे ट्रीटमेंट चालू होती. मग मी इथून माझ्या डॉक्टरांनी सांगितलं, की तुझी लवकर होईल, तू जा असं.
अच्छा. हां, हां.
तर मी इथून गेली, नवरात्रामध्ये गेली.
हां, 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 हां.
तर गेली तर 7व्या माळीला मी माझ्या माहेरी गेली. तर 8व्या माळीला मला थोडा त्रास झाला.
हं.
9व्या हां.
अरे बाप!
तर दसऱ्याच्या दिवशी मला कळालं, की मी डेंग्यू पॉझिटिव्ह झाली असं.
अय्या! किती डेंजर!
हो.
बापरे!
हो, हो. आणि मला डेट
कितवा महिना होता आणि तुम्हाला तो?
9वा महिना होता.
बाई गं! हां, हां, हां.
हो, तर तेव्हा 9-10 तारीख ऑक्टोबर होती.
हां.
आणि त्याच्यात काय मी एकच दिवस आधी आलेली होती माहेरी.
अच्छा. हं.
आणि डेंग्यू होऊन मला 5 ते 7 दिवस झालेले होते माझ्या टेस्टमध्ये आलो होतो.
अरे, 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 अरे! हां, हां.
म्हणजे मला पुण्यातच डेंग्यू झालेला.
बापरे!
हो, मग मी दसऱ्याच्या दिवशी ॲडमिट झालेली.
हां.
आणि माझी बहीण पण स्वामी सेवेकरीच आहे. मग तिने असंच ग्रुपमधल्या एका दादांना असं कॉल करून विचारलं, तर त्यांनी मला थोडीफार सेवा दिली होती पाण्यावर हात ठेवून असं कालभैरवाष्टक वगैरे काहीतरी सांगितलेलं, ते पण माझं चालू होतं हॉस्पिटलमध्ये.
हां, हां.
पण माझी शेवटचे दिवस सूज अंगावर असं.
हां. अरे, अरे, अरे!
मग ते पेशी कमी झाल्या, पेशी वाढेना, काहीच नाही. मग कसं बसं ते थोडंफार वाढलं.
हां, हां. हं.
त्या दिवशी 18 ऑक्टोबर तारीख होती. मला डॉक्टरांनी सांगितलं, की तुम्ही बाळाला चेक करून या असं.
हं. हां, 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 हां.
कारण की जिथं डेंग्यूचं ॲडमिट होती ते वेगळे डॉक्टर होते आणि माझी गायनक वेगळी होती.
बरोबर, बरोबर. हां.
हं.
तर मग मी गेली चेकअपला, तर तिथं त्या गायनॅकला कळालं की बाळाचं पाणी संपलंय.
हं. अरे बापरे! हां, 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 हां.
हां. मग त्यांनी मला सोनोग्राफीला दुसऱ्या हॉस्पिटलला पाठवलं. पण त्यावेळेस असं तुफान आलं.
हं.
ते आपण नाही का मूव्हीची स्टोरी कशी असते?
अरे बापरे! हं. हो, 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 हो.
<laughs> तसं तुफान आलं, पाऊस यायला लागला. मला 6.5 वर्षाची पोरगी आहे.
हं.
ती, मी, माझी मम्मी, आम्ही तिघं आणि माझे पप्पा ना ASI आहेत मालेगावला.
अरे बापरे! हं. अच्छा. हां, हां.
हां, तर माझ्या पप्पांनी आम्हाला हॉस्पिटल सोडून दिलं, ते पोलीस स्टेशनला गेले.
हां, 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 हां.
हां, तर मग इतकं पाऊस, वारं म्हणजे एकदम विजा चमकायला लागल्या. आम्हाला हॉस्पिटलच्या पायऱ्यात सुद्धा उतरू देत नव्हता असं होतं.
अरे!
आम्ही सगळे घाबरून गेलो.
अरे!
मग तसं पप्पा आले, आम्ही हॉस्पिटलला गेलो दुसऱ्या, सोनोग्राफी केली तर त्यात कळालं की 2च तासाची मुदत आहे बाळाला.
हं. अगं बाई! <sucks teeth>
हो.
हां.
मग परत गायनॅककडे आलो. तर त्या बोलल्या की मी काही करू शकत नाही. आणि ज्या मग त्यांनी ना त्यांचे पैसे सीनियर डॉक्टर होते ना दुसऱ्या हॉस्पिटलचे, त्यांना कॉल केला.
हं. हं. हां, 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 हां.
आणि माझं शिजर होत नव्हतं, कारण की मला पेशी 45,000 पेशी होत्या.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि शिजरसाठी 1 लाखाच्या पुढे समथिंग लागतात वाटतं.
हो, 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 हो.
हम्म.
अरे, अरे, अरे!
शिजर केलं तर पेशंट वाचणार नाही, नाही केलं तर बाळ वाचणार नाही.
अरे, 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 अरे! बापरे!
ही ही कंडिशन. आणि माझ्या पप्पांचं हार्टचं ऑपरेशन झालेलं, एन्जिओग्राफी.
अरे, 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 अरे! हं.
माझी मम्मी बीपीचं पेशंट. आणि मग ते सीनियर डॉक्टरांना फोन केला तर ते बोलले की 2 दिवसाआधी सेम कंडिशनची मुलगी वारलेली माझ्या हॉस्पिटलला, तर लोकांनी हॉस्पिटलवर आणि डॉक्टरांवर अटॅक केलेला होता.
हं. कोणत्या ठिकाणी ताई ते?
मालेगाव.
मालेगावला. अच्छा. हं.
अच्छा, हां. तर त्या हॉस्पिटल काही म्हणजे ज्यांची मुलगी वारली मग त्यांनी ना त्या हॉस्पिटलची तोडफोड केली वगैरे असं काहीतरी झालेलं होतं.
अरे, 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 अरे! हां, हां.
ते 2-3 दिवसाआधीचीच गोष्ट होती. खूप व्हायरल झाली होती आमच्या तिकडे.
हां.
सेम होते, मुलीला 9वा महिना आणि डेंग्यू झालेला असं होतं. ते बोलले पेशंट
माहीत आहे ताई मला ती केस माहीत आहे.
अच्छा, हो ना. तर मग त्यांनी बोलले की पेशंट नाशिक हलवा.
हं. हं, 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 हं.
मम्मी, माझी मम्मी जोरात रडायला लागली. नाशिक कोणी बघितलं? इथून 2 तास नाशिक लागतात मालेगाववरून जायला.
आई गं! हो, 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 हो.
डेंजर पाऊस चालू, विजा चमकताय, वारं सुटू राहिलं. तर त्या
बापरे! अंगावर शहारे येतायत.
त्या डॉक्टरांनी ॲम्ब्युलन्स पाठवली लगेच क्विक.
हं.
ॲम्ब्युलन्स क्विक येते. त्या ॲम्ब्युलन्सचा आवाज खाली आला मला.
हं.
त्या माझे हार्टबीट वाढायला लागले.
हं. हां, हां, हां.
म्हटलं ह्या ॲम्ब्युलन्समध्ये बसून नाशिक जायचं. नाशिक गेल्यावर कोणत्या हॉस्पिटलला, कोणता डॉक्टर, तो परत माझी मेडिकल हिस्ट्री चेक करेल, तो टेस्ट करेल, सोनोग्राफी करेल, तर बाळाचं काय?
हां, हां.
मग माझ्या मम्मीने त्याच डॉक्टरच्या गायनिकच्या खूप पाया पडल्या, रिक्वेस्ट केली. त्यांना सांगितलं की काही करून तुम्ही माझ्या पोरीला वाचवा असं.
हं. बापरे! किती अंगावर शहारे येतायत हो ताई माझ्या.
हो.
कारण मी ती केसची मला पूर्ण स्टोरी माहिती आहे ती झालेली.
हां, हां.
हं.
तर तर ती मग मम्मी सर रडायची, नुसती रडायची माझी मम्मी, कारण की काही सुचायचं नाही. आणि आमच्याकडे ना कपडे ना लते ना काहीच ना काही.
बरोबर आहे. आई गं! बरोबर आहे.
कारण की नाही आम्ही फक्त बाळ तपासायला आलेलो आणि मी दुसऱ्या हॉस्पिटलला ऍडमिट होती.
बरोबर. हं.
तिथं मग अर्धी सलाईन सोडून मी इकडे आलेली.
अरे बापरे!
मग तसंच मनावर दगड ठेवून परत दुसऱ्या हॉस्पिटलला गेलो. ज्या हॉस्पिटलला ICU तिथं ऍडमिट झाली.
हां, हां.
9:30 वाजलेले. <laughs> मला माझं म्हणजे बाळ तर मी बघितलेलं नाही. मला गॅरंटी मला मी त्या डॉक्टरांचं बोलणं ऐकलं की 2 तास म्हणजे 2च तास, एक तर पेशंट नसतं बाळ.
हां, हां. हां, हां. हां, हां.
अशी कंडिशन होती.
बाई गं!
बाळ तर बघितलं नाही, पण माझी पोरगी माझ्या डोळ्यासमोर राहायची.
बाई गं!
ती मला सांगायची, मम्मी मला भूक लागली, मम्मी मला भूक लागली.
बापरे!
बापरे! मी तसंच मनावर दगड ठेवून सीझरसाठी ऍडमिट झाले.
हं. हां, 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 हां.
तर मग इकडे तर झालं, मग ते मला काही आठवत नाही बाकीच्या काही गोष्टी.
हं. हं.
आणि मग तिकडे मग माझ्या मम्मीने मग एवढी मोठी रिस्क घ्यायची, मग माझ्या सासू सासऱ्यांना कॉल केला.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं साहजिक आहे ना ओ ताई.
हा मग त्या नाही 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 नाही.
रडू नका, रडू नका ताई. हं. हं, हं.
ऍक्च्युली माझं बाळ उठलं होतं, त्याला झोका देत होते.
अच्छा, अच्छा. हं. मला वाटलं रडताय की काय? हां.
नाही नाही, तशीच खूप डेंजर कंडिशन होती.
हं.
सासू सासऱ्यांना कॉल केला, माझे सासू सासरे म्हातारे लोक. मग ते पाऊस, इतका पाऊस चालू, इतका पाऊस चालू, तर ते बिचारे तसेच निघाले
आई गं! बापरे! हां, हां.
त्यावेळेस. आणि रस्त्यात अशी झाडं पडलेली.
बापरे!
हा, तर ते म्हातारे लोक, तर त्यांनी ते झाड उचलून उचलून बाजूला करून करून गाडी काढली.
आई गं!
हो. आणि मग मिस्टर पुण्यात, त्यांना काही आयडिया नाही असं काही होणार एवढं.
बापरे! हो.
ते इथून निघाले.
हां.
मग सासू सासरे कसे बसे अर्ध्या रस्त्यापर्यंत काहीतरी आले. तितक्यात माझ्या बाळाचा जन्म झाला.
हं.
तर त्याला ना श्वास घ्यायला त्रास होत होता.
आई गं! हां, हां.
10 वाजून 19 मिनिटांनी त्याचा जन्म झाला. तर त्याला दुसरं म्हणजे सीझर केलं.
मग सीझर केलं का ताई? आणि मग काय हो?
मग त्याचं त्याने ना 2 दिवस आधीच शी केलेली होती. ती त्याच्या छातीमध्ये चालली गेली.
अरे, अरे! अरे, अरे, अरे!
त्याला श्वास घेता येईना.
बापरे! किती कठीण.
हो, आणि त्यांनी मला वरतून ज्या 3 दिवस पैसे दिले होते ना, तर त्या मला न वाढता त्याच्या वाढून गेल्या.
हां, हां. अरे, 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 अरे!
मग तो एकदम हे झाला, म्हणजे त्याला श्वास घेता येईना. दुसऱ्या सेकंदाला त्याला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून माझ्या मम्मीने, आमची रिलेटिव्ह आहे, ते हॉस्पिटलला घेऊन गेले त्याला.
अरे, अरे! बापरे! हां, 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 हां. <sucks teeth> बापरे! किती कठीण हो प्रसंग.
हो. त्याला त्या दुसऱ्या सेकंदाला त्याला हॉस्पिटलला ऍडमिट केलं.
हं.
एकदम पावसातच घेऊन गेले त्याला ॲम्ब्युलन्समध्ये. असं तसं लहान मुलांच्या हॉस्पिटलला ऍडमिट केलं.
हं.
तर त्याला ऍडमिट करून रिटर्न येताना सगळा पाऊस उघडून गेला.
हं. ओह!
वारं शांत झालं, उजेड पडून गेलं, चांदणी दिसायला लागली.
बरं. अय्या! बघा म्हणजे जसं कृष्णासारखंच मला आठवायला लागलं ते.
शपथ, काल केंद्रे दादा माझ्या घरून गेले ना परवाच्या दिवशी, ते मला हे सांगून गेले, तुझा पोरगा कृष्णाचाच अवतार आहे.
<chuckles> हं. हं. आ, किती सुंदर.
हो. आणि काय म्हणता, मी त्यांना हे सांगण्यासाठी फोन केला, मी काय 1-1.5 महिना राहिली तिकडे सासरी काही माहेरी, नंतर मी इकडे येऊन गेली, मुलीची स्कूल होती म्हणून.
हं. हं. हां, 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 हां.
तर त्यांना मी सांगितलं, म्हटलं दादा असं असं झालंय म्हटलं.
हं.
मग ते बोलले चमत्कारी रूपी तुला बाळ झाले म्हणे, मला त्याला भेटायला यायचंय म्हणे.
ओह! किती छान.
हो, मग ते आले परवाच्या दिवशी आले. मग ते ना असं त्यांना मी एक लँडमार्क सांगितलं, अशा अशा ठिकाणी या, तिथून असं असं घर आहे.
हं. हं.
माझ्या मिस्टरांना पाठवते.
हं.
मग ते थांबले नाही, यांनी त्यांना कधी पाहिलं ना त्यांनी यांना कधी बघितलेलं.
हं. हां, हां.
त्या एकदम क्राऊडेड एरिया रस्ता, तर त्या त्या रस्त्यावरून त्यांनी यांना आवाज दिला की हो, हे म्हणून यांना शॉक बसला, हे एवढं गाड्या एवढे लोक, त्यांनी मला ओळखून घेतलं असं.
हं. अय्या! हां.
मग ते माझ्या घरी आले.
<chuckles>
मग त्यांना नाश्ता वगैरे बनवलं. ते बोलले मी कधीच कोणाच्या घरी खात नाही म्हणे.
नाही खात ते. हो.
मग मी चहा म्हणजे कॉफी किंवा कोरा चहा घेईल असं.
हां, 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 हां.
कॉफी वगैरे घेतली त्यांनी, बाळाला आशीर्वाद दिला आणि त्यांचा गंध त्याच्या कपाळाला लावून दिला.
हं. अय्या!
<chuckles> हो, आणि ते बाळाविषयी 2-3 तोडगे दृष्ट काढणं हे ते वगैरे असं काही सांगितलं थोडंफार.
बघा.
ते तर ते प्रत्येक मुलाखतीमध्ये सांगतात.
हां, हां, हां.
मग जवळजवळ एक तास बसले ते माझ्या घरी परवाच्या दिवशी.
हं. वाह! वाह! वाह!
हो ना.
किती सुंदर ताई अनुभव.
अहो, आणि आपण म्हणतो की ते कॉल रिसीव्ह करत नाही, कॉल रिसीव्ह करत नाही. त्या एका तासात जवळजवळ त्यांना 101 कॉल येऊन गेले.
हो ना? बघा.
बापरे! म्हणजे काल
म्हणजे बरं झालं तुम्ही आत्ता सांगितलं, कारण ना सगळ्या सेवेकरांना कळायला पाहिजे, की मग सारखे-सारखे मेसेज करा ना, ज्याच्या भाग्यात असेल त्यांना तर करतीलच ते स्वतःहून कॉल.
हो ताई, म्हणजे इतकं ना त्यांना म्हणजे दोन शब्द बोलायचे कॉल, दोन शब्द बोलायचे कॉल.
हां.
त्यांनी सांगितलं, त्यांनी एक कॉल उचलल्यावर त्यांना 10 ते 15 मिस कॉल होते. 1-2 मिनिटांचा कॉल उचलला.
हो. हं.
इतके कॉल, इतके मी काल प्रत्यक्षात त्यांना बघितलं.
हां.
त्यांचे कॉल बघितले. खरंच मानावं लागेल त्यांना.
<chuckles> खरं आहे ते.
हो. इतकं भारी वाटलं मला काल ते आले तर.
<chuckles> हं.
परवा हो. ते बोलले मी कधीच कोणाच्या घरी जात नाही, पण तुझं बाळ असं चमत्कारी रूपी आहे. 2-3 वर्षाचं होऊ दे, तुला सगळे चमत्कार त्याचे दिसतील.
हो.
हे असं बऱ्याच काही गोष्टी सांगितल्या त्यांनी.
हां. हो ना?
हो, मला बोलले की तुझंच म्हणे तुझी सेवा बुवा असं.
बरोबर, बरोबर.
तुझीच सेवा तुझ्या कामात आली म्हणून मी तुझ्या घरी मला स्वामींनी पाठवलं. नाही मी कधीच कोणाच्या घरी जात नाही.
हं. वाह! हो, खरं आहे ना.
हो.
ते सहजासहजी कोणाच्या घरी जात नाही.
हो. म्हटलं मी मनापासून सेवा करते.
हां.
जेवढं होते मी नव्हती आधी ह्या सेवेमध्ये बरं का. मला असं वाटायचं की नको काही चुकलं तर कुठे स्वामींचं कडक असतं असं वाटायचं मला सुरुवातीला.
हां, हां, हां. हो.
पण जेव्हा ते सेवेमध्ये आली मग मी सगळंच करायला लागली, सत्यनारायण करायला लागली.
बरोबर, बरोबर.
आणि जेव्हा मी गुरुचरित्राचं पहिलं पारायण केलं ना, तर तेव्हा मला खूप त्रास झाला, इतका त्रास झाला ना, मी डायरेक्ट स्वामींना शपथ घेतली होती.
हं, हं, हं. हां, हां.
म्हटलं इथून पुढे मी पारायण करणार नाही.
हं. बापरे!
त्यानंतर 3 पारायण केली मी.
अय्या! किती छान.
हो, आणि स्वामी चरित्र सारामृतचे पण मी 11 गुरुवार केले.
हां, हां.
तेव्हा पण मला खूप त्रास झाला.
अय्या!
हो, मी तेव्हा पण शपथ घेतली होती, मी परत हे पुस्तकाला हात लावणार नाही.
बरं.
त्यानंतर 108 108 किती केले केले माझे.
हं.
108 पण झाले रोजचे किती किती मी जवळजवळ एका दिवसाला 6 वेळेस वाचायची ते पुस्तक.
हं. वाह!
स्वामी चरित्र सारामृत 21 अध्याय असे 6 वेळेस वाचायचे.
ओह!
माझ्या झोपेत सुद्धा ते पाठ आहेत.
बघा.
पहिले म्हणजे ते अध्याय वाचायला मला फक्त 21 अध्याय वाचायला फक्त 35 मिनिटं लागतात. घड्याळ लावून 35.
अरे वाह! बघा.
हो, सो खूप मला खूप अनुभव आले, खूप प्रचिती आली आणि खरंच मला ते स्वामींनीच वाचवलं. म्हणजे इतकं मोठं ना, सिझर तर होऊन गेलं माझं, पण माझं ब्लडिंग थांबेना.
अय्या!
डॉक्टरांनी हो, तर एकच शेवटचा ऑप्शन होता पेशंट वाचवण्याचा, की गर्भपिशवी काढायची.
बापरे! हां. हं. अरे, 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 अरे!
हो, मग माझी मम्मी एक रडायची, कारण की माझ्या पोरीचं 27-28 जे ह्या वयात गर्भपिशवी काढायची असं.
हं. हो, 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 हो.
मग त्यांनी मग डॉक्टर बोलले आमच्या हातात काहीच नाही. मग 10 तासांची मुदत दिली. मग मला मध्ये मध्ये शुद्ध यायची, डॉक्टर लोकांची धावपळ व्हायची की ब्लड बँकला फोन करा, पेशंट सिरियस होऊन जातो, असं तसं.
हं. आई गं! अरे, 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 अरे! हां, हां.
हे मग त्यानंतर मला बेशुद्ध झाली तर मला 3 दिवसानंतर शुद्ध आली.
हं.
तेव्हा मला कळालं मी ICU मध्ये असं.
बापरे! अरे बापरे! हां.
हो, मग 5व्या दिवशी मला सोडलं आणि तेव्हा मी माझ्या बाळाला बघितलं. तो पण 5 दिवस ऍडमिट होता ICU मध्ये.
आई गं! बापरे! किती कठीण हो ताई.
हो, आणि ते दादा मला म्हटले म्हणे तुमच्यावर खूप मोठं संकट येणार होतं म्हणे भविष्यात, त्याच्यावरून तुझ्यावर, तर ते येऊन गेलं.
हं. अरे बापरे! त्याच वेळेला बघा.
त्याच वेळेस खूप मोठं संकट येऊन गेलं, खूप मोठे संकट घेऊन तो जन्माला आला, आता त्याच्यावर काहीच येणार नाही, फक्त तुला त्याचे चमत्कार दिसतील म्हणे.
अरे. अरे वाह! किती छान सांगितलं ताई.
हम्म,
किती सुंदर. मी शेअर करते हां ताई.
तेच ना. हो, नक्की नक्की. ते मला म्हटले तू अजून काल त्या त्यांना सांगितलं तुमच्या विषयी पण बरंच आमचं बोलणं झालं.
हो का? <chuckles> हं.
हो, खूप छान सांगत होते तुमच्याबद्दल.
हां. <chuckles>
म्हटलं दादा, म्हटलं मी त्यांना एकदा फोन केलेला, सहज केलेला होता म्हटलं मी फोन.
हां, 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 हां.
तुमचे अनुभव ऐकते ना, म्हणे हो, म्हणे तुझा अनुभव शेअर करतो, अजून का टाकला नाही म्हणे. म्हटलं हेच गावावरून इकडे आली, मग इकडे मुलीची रुटीन, बाळाची रुटीन, त्याच्यामध्ये मला टाइम लागला म्हटलं.
<chuckles> हां. हां, करून टाकायचे लगेच. ते हे ठेवायचे नाही पेंडिंग.
हा तेच ना, नाही करायचंच होतं मला, पण कसं ते एक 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 चालूच होतं माझ्या मागे पण.
हं. हो, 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 हो.
हम्म.
पण आता शेअर केला ना, तुम्हाला नक्की स्वामी अजून छान-छान अनुभव देतील. तुम्ही फार पटापट शेअर कराल बघा.
हो ताई, मला आधीचे पण होते, पण हा जास्त मोठा होता.
हां, हां. खूपच सुंदर अनुभव आहे तुमचा.
हो हो हो, अंकिता पुण्यावरून बोलते.
नाव सांगायचं आहे का तुम्हाला? हो, हो, हो. हां.
चालेल, हो हो नक्की.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां.
हो, नक्की नक्की नक्की.
श्री स्वामी समर्थ.
हो.